आता आपल्याला त्या दृष्टिकोनातून जाणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणताल की हे कसं करायचं आहे, काय करायचं आहे, हे सक्सेस आहे का? आम्ही एक सातारामध्ये जायगाव म्हणून गाव तयार केलं. जायगाव सातारा जिल्ह्यामध्ये आपली चांगली भौगोलिक परिस्थिती आहे. त्या गावाला 200, 250, 300 mm पर्यंत पाऊस पडतो. आणि आपल्यात पाऊस किती पडतो माहिती आहे?
900, 800.
व्हेरी गुड. म्हणजे 800, 900, 1000, 1200 mm आपल्याला पाऊस.
800, 900.
900 तर पडतोच पडतो तुमच्या इथे.
हो.
आम्ही खाली गेलो की कमी येतो, 700, 600, 650. किती व्हेरिएशन आहे बघा. वर चांदोलीला 3000 mm पाऊस पडतो. मधी इथं आलो की वाकुर्ड किंवा शिर्शी वरल्या भागात 2000, 1500 ते 2000 mm पाऊस पडतो. इथं करमाळ, औंढी, निगडी ही भाग, शिर्शी, शिरस, परत शिवरवाडी, गिरजवड, हा म्हणजे ही गावं आहेत थोडी थोडी, तिथं आपल्याला 1000, 1200 mm पाऊस पडतो. करमाळ्याच्या खाली आलो की 900 mm पाऊस पडतो. त्याच्या पुढे गेलो की आमच्या इथं पेटेला 600, 650 mm पाऊस पडतोय. सांगलीच्या खाली जत कवठे महांकाळला गेलो की 350 mm पाऊस पडतो. एवढ्यातच एवढ्या पावसाचं व्हेरिएशन आहे. एवढ्या ह्याच्यामध्ये एवढ्या पावसाचं व्हेरिएशन आहे की आता व्हेरिएशन आपल्याला पाऊस आहे का नाही?
पाऊस आहे.
पाऊस म्हणजे आपल्याला मुख्य स्तोत्र पाण्याचं वर्षाला पडतंय, पण वाहून जातंय म्हणून आपल्याला हे नाही.
पाऊस
आम्ही तुम्हाला सांगतो, जे जायगावमध्ये काम केलं ते जायगाव 2017ला, बरं, 2017ला त्या गावात पाणी प्यायला नव्हतं. आता आपल्याला त्या बंधाऱ्यामुळे पाणी तर प्यायला आहे. 2017ला म्हणजे दुसऱ्या भाषेत सांगायला, दुधात विरजण घालायला पाणी लागतं का? दुधात पाणी घालायला लागतं का?
हो.
ते बी त्यांना नव्हतं, ते टँकरनं आणत होतं. आज त्या गावातनं दुधाचा टँकर होतो. म्हणजे हा व्हेरिएशन तुम्ही डोळ्याने बघायचंय बरं का. म्हणजे मी काहीतरी सांगतोय, तुम्ही समक्ष मुलांनी असंच ज्यावेळी इच्छेला त्यावेळी ते बघायचंय आपल्याला, ते प्रत्यक्ष बघायचंय. आपण म्हणतो ना, सीइंग is believing. जे बघतोय ते सत्य असतंय. मी काहीतरी सांगितलं, अण्णांनी काहीतरी सांगितलं, किंवा तुमचे स्वप्नील म्हणतायत म्हणून आलो, किंवा साहेब म्हणतायत म्हणून नाही, आपल्याला स्वतः बघायचं आहे आणि स्वतः करायचं. त्या गावाने बी तसंच केलं, उपचार केले आहेत. आज आम्ही मराठवाड्यामध्ये 100 गावं घेतले आणि 100 गावातल्या प्रत्येक गावातली एक महिला आमच्यासोबत काम करते. तिला आम्ही सखी म्हणतो. सखी तिथं तर एवढी भयानक परिस्थिती आहे. तिथं पाण्यासाठी शेतकऱ्यांच्या आत्महत्या
आत्महत्या होती. मराठी भीषण अवस्था.
तुम्ही बघताय, भीषण अवस्था आहे, अत्यंत भीषण अवस्था आहे.
न्यूजला त्यांच्या
आपली अजून ती परिस्थिती, आपली बरी परिस्थिती आहे, कारण निसर्गतः आपल्याला पाणी मिळतंय, त्याचा योग्य यथायोग्य आपण उपयोग करायचा. आता मी सांगितलं तुम्हाला काय की काय आहे पाणलोट, तर लक्षात आलं तुमच्या, पाणलोटाचे विभाग लक्षात आले. कुठेही तुम्ही बाहेर उद्या गेला तर दिसतंय तुम्हाला, ते मी सांगतोय ते तुम्हाला चित्र दिसणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ह्यावर थोडी चर्चा करायची. तुम्हाला काय वाटतंय पहिल्यांदा केलं पाहिजे मला सांगा.
आता आमच्या हिशोबाप्रमाणे जर आम्ही म्हटलं तर विचार एक केला की बाबा सुरुवातीला तर डीप CCTचा प्लॅन आमच्या डोक्यात आहे, म्हणजे आमच्या आटोपशीर आणि शेतकऱ्याला परवडेल अशा पद्धतीचा डीप CCTचा प्लॅन आमच्या डोक्यात सध्या आहे आणि आम्ही 1-2 दिवसात ते करणार आहे.
बरोबर.
हां, असं म्हणजे
अजून काय वाटतंय?
नंतर मग काय तलावातलं गाळ काढणं, रुंदी खोलीकरण करणं, नवीन बंधारं कुठं बांधता येतात का, हे असं पाणलोटचं कामं करणं.
ठीक आहे. सर्वात महत्वाचं तुम्ही जे नियोजन केलंय, माथा ते पायथा, काम हे माथ्यालाच व्हायला पाहिजे आणि पायथ्याकडे जायला पाहिजे.
हां, बरोबर.
आणि त्यात VDT म्हणजे व्हेरी डीप स्ट्रेंच, आपण जे तुम्ही डीप स्ट्रेंच म्हणताय हा सर्वात उत्तम उपाय आहे. पहिली गोष्ट, आता आपण प्रत्यक्ष बघू ते स्पॉट, त्याचं जो VDT आहे तो कंटूर बेसने जाणं गरजेचं आहे. म्हणजे त्याचे लेवल सलग समतल सर काढायचे, म्हणजे ती वर खाली काढायची एकसारखं. आता जायगावला बी तेच केलंय, जायगावला VDT केली आहे 5 किलोमीटर. किती?
5 किलोमीटर.
5 मीटर रुंद, 3 मीटर खोल आणि 5 किलोमीटर लांब एकाच गावाने केलं. त्यातला एकही पावसाचा थेंब उभा वाहत नाही. आता आपलं पाणी काय होतंय, डोंगरावर पडतंय, वाहून चाललंय. सगळं पाणी आडवं करायचं आहे. VDTनं काय होणार आहे, वरला डोंगराचं पाणी सगळं त्यात पावसाचं येणार, पाणी जिरणार.
म्हणजे
आता 2 तासात पाणी जे जात आहे नदीला ते 2 महिन्यानंतर जाणार. किती?
2 महिन्यानंतर.
तुमच्या गावातलं पाणी कधी किती जाणार?
2 महिने.
2 महिन्यानंतर. तुम्ही आता जर गावाची सगळी VDT केली तर पुढल्या वर्षी तुमचं तळ हे कायम संपृक्त राहणार. आता बोर किती आहेत गावात?
एक
सगळे बोर, विहिरी किती आहेत?
20 बोर आहे.
सगळे बोर आणि सगळे विहीर या पाण्यानं भरणार.
आणि जी आता जी झाडं बिडं, आता काही झाडं खुजी व्हायला लागली का तर पाणीच नाही खाली, ती सगळी झाडं हे होणार.
सुकलेल्या.
आणि आपल्याला त्यानंतर पहिलं काम शाळेची मुलं आणि तुम्ही गावासाठी थोडा वेळ काढायचा. आपलं आयुष्यभर चालणार आहे. काय होतंय की कायम वाटतंय चालेल, प्लांटेशन करणं आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे. हे जे डोंगर आपले भकास झाले, लक्षात आलं का? आपले काय झालंय की गवत काढतोय. आज गवत परवडते?
नाही काढायला परवडत.
काढणं पण परवडत नाही काय,
किती एकरी काढाय खर्च?
एकरी नाही, एक
एकरी नाही, आमच्याकडे हजारीवरती 250-300 शेकडा काहीतरी घेतात.
शेकडा.
हा,
शेकडा
आणि विकतोय कसा?
एक 5,000.
5,000 ना 7,000.
म्हणजे 500 रुपयेनं विकायचं
म्हणजे 5 रुपयाला
हां,
आणि 350 रुपयेनं काढायचं आणि वाहतूक
वाहतूक
हा ते वेगळी.
वाहतूक वेगळी.
वेगळी, ती वेगळी.
त्यांना नेणं आणणं जाणं. त्यापेक्षा प्लांटेशन म्हणजे हॉर्टिकल्चर केलं तर आपल्याला काय अडचण आहे? आणि ते तुम्ही वैयक्तिक शेतकऱ्यांनी करायचं, म्हणजे त्याच्यावर आपल्याला ही करायचं नाही. आज आता तुम्ही बोलला, तुमचं गवत बी होईल आणि प्लॅनिटेशन बी होईल. त्यामुळं काय होईल की झाडं ही जमिनीची.